Hi, me Rupali, welcome back to my channel. तर आपला चॅनल जो आहे ना, डेली व्लॉगिंगचा चॅनल आहे. आठवड्यातून तीन दिवस मी जे आहे व्हिडिओज इथे पोस्ट करत असते आणि रोज एक शॉर्टसुद्धा अस पोस्ट करत असते. थ्री सिक्स्टी फाय डेजचा मी चॅलेंज घेतला आहे. रेग्युलर जे व्हिडिओज आहेत ते मी पोस्ट करत राहणार आहे. तर आज आहे सॅटर्डे. सॅटर्डे आणि संडे दोन्हीही दिवस कोणतंही प्लॅन नसतं. विदाऊट प्लॅनिंग आजचा दिवस असतो माझा. सो इथे मस्त स्किन केअर करून घेतला आणि हे स्किन केअर ना मी गेली साडेचार वर्ष फॉलो करते. याचे इफेक्टही मला जाणवलेले आहेत. कोणतीही गोष्ट ना झटपट केल्या पटकन त्याचा रिझल्ट कधीही मिळत नाही. जसं मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं की दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही तुमचा कमबॅक कसा करणार आहात हे म्हण तुम्ही तुमच्या मनाशी नक्की ठरवा. आणि त्यासाठी येणाऱ्या गोष्टी म्हणजे डिस्ट्रॅक्शन, त्यानंतर कन्सिस्टन्सी, त्यानंतर तिसरी म्हणजे रिझल्ट. तर या तिन्ही गोष्टींना खूप मॅटर करतात. आपण कोणतीही नवीन गोष्ट किंवा कोणतीही हॅबिट, कोणतंही लक्ष, कोणतंही काही साधण्यासाठी जे काही आपण करतो ना, त्यासाठी ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला अफेक्ट करत असतात. पुढे आपण डिस्कस करणारच आहोत. तर इथे लोलोने दुपारी ना अशी चपाती बनवली होती आणि मी त्याला ना अक्षरशः उल्लू बनवलं, कारण त्याने जी चपाती बनवली होती ना त्याने घरभर लोळून आणली होती आणि तीच चपाती त्याला खायची होती. पण मी तशी सेम आबडधोबड बनवून त्याला खाऊ घातली ती आणि त्याला सांगितलं ही तुझीच चपाती आहे. म्हणजे तोही शांत झाला आणि मीही. आता जर मी त्याला सांगितलं असतं की ही तुझी चपाती मला शेकवायचीच नाही आहे वगैरे, तर त्याने खूप खूप रडारड केली असती. सो मी इथे त्याला शॉर्टमध्ये उल्लू बनवून माझंही काम साधलं आणि त्याचंही. तर असंच आपल्यालाही आपल्या आयुष्यामध्ये स्मार्ट बनायचं आहे. येणाऱ्या डिस्ट्रॅक्शनमधून स्वतःला डिस्ट्रॅक्ट न करता त्यातून overcome करून पुढे जायचं आहे. काहीही गोष्ट करायची असेल तर तुम्हाला तू पटकन रिझल्टची अपेक्षा करण्याची सवय असते. म्हणजे आज आपण स्किन केअर करायला स्टार्ट केलं की त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच दोन दिवसात किंवा एक दिवसात हवा असतो. पण तसं नसतं की कोणतीही गोष्ट नाही लाँग टर्ममध्ये रिझल्ट देते, अगदी शॉर्ट टर्ममध्ये रिझल्ट देत नाही. सातत्य जर तुमच्या कुठल्याही गोष्टीत असलं तर त्याचा रिझल्ट नक्कीच मिळतो. आता मी माझ्या बाबतीत सांगते, एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करणं मला अगदी सोपं वाटलं होतं. मी चॅनल चालू केलं, मला असं वाटलं लगेचच माझे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील. पण मी जसं सुरुवात केली ना, मला हळूहळू लक्षात आलं की यूट्यूबवरती सर्वाईव्ह करणं इतकं इझी नाही आहे. खूप खूप स्ट्रगल आहे यामध्ये. माझं बाळ सहा महिन्याचं होतं तेव्हापासून हे चॅनल जे आहे ते मी चालू केलेलं आहे आणि खूप स्ट्रगलही केलेलं आहे या चॅनलसाठी. आणि फायनली वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीटही झालेले आहेत. तर इथे बघा थोडंसं काम करायला घेतलं आणि लोलाने इथे पसारा घरभर काढून ठेवला होता. आता मला असं वाटत होतं की हा पसारा चुटकीसरशी आवरावा, जसं टी व्हीमध्ये दाखवतात की चुटकी वाजवली की सगळं घर जे आहे ते क्लीन होतं. तर मीही तसं करून बघितलं. खरं तर असं काही होणार नव्हतं, मलाही माहिती होतं, पण एक स्वतःलाच थोडं एनर्जी बूस्ट केलं मी, मोटिवेशन दिलं की नाही करायचं आहे आपल्यालाच हे सगळं. तर मी पटकन असं मोटिवेशन दिलं स्वतःला, हसू आलं आणि त्यानंतर पटकन असं घर जे आहे ते आवरून घेतलं, झोपायची तयारी केली. लोलाला झोपवायचं होतं थोड्या वेळ, कारण मला इतरही कामं होती.
आणि ती कामं आम्ही आवरून घेतली. आणि संध्याकाळी इथे बघा जेवणाला आम्ही सगळे रेडी झालो होतो, म्हणजे जेवण समोर घेतलं होतं, वाढायचंही होतं. पण हास्य जत्रा लागली ना की प्रज्ञय जो आहे तो वेडा होतो आणि त्याचे पप्पाही, तर यांना तिघांनाही यायचं नव्हतं. मी म्हटलं आता तुम्ही नाही आलात तर मीच जेवून घेईन. आणि मग फायनली ते आले. हास्य जत्रा बघत मस्त जेवण आवरलं. त्यानंतर हा नेक्स्ट डेचा संडेचा व्लॉग आहे, ज्या दिवशी मी घरी मस्त नॉनव्हेजचा बेत केला होता. खूप दिवसांनी असं भरगच्च नॉनव्हेज जे आहे ते आणलं होतं. मी स्वतः जी आहे ती सी फूड लवर आहे, म्हणजे चिकन वगैरे किंवा बाकी मटन वगैरे या सगळ्या गोष्टी मी खात नाही, पण सी फूड मला खूप आवडतं. आणि ज्या दिवशी सी फूड असेल दोन घास जास्तही जातात मला. सो इथे जेवण वगैरे जे आहे ते मी आता वाढून घेणार आहे. आणि माझी थोडीफार दिवसभराची कामं, म्हणजे आजच्या दिवशी ना थोडं मी थोड्याला स्वतःला रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामुळे फार काही कामं नाही आहेत आज. जेवण झालं आणि लगेचच मग मी इथे थोडा रेस्ट केला आणि कपडे जे आहेत ते आवरायला घेतले. तर आज मला ना हे कपाट पूर्ण आवरायचं होतं आणि ते कपाट बघितलं खूप अस्तव्यस्त झालं होतं आणि ते बघून मला असं वाटलं की हे पूर्ण कपाट काय आपल्याच्याने आवरलं जाणार नाही. आणि म्हटलं चला आता हे गिवअप करण्यापेक्षा ना आपण एक काम करूया की एक कप्पा क्लीन करून घेऊया. तर आपल्या लाईफच्या बाबतीतसुद्धा असंच आहे, आपण सगळ्या गोष्टी एकत्र करण्यापेक्षा ना छोटी छोटी सुरुवात करणं खूप जास्त गरजेचं आहे. छोटी सुरुवात केली तर बघा एक दिवस जी आहे ती सगळ्या ज्या तुमचे टार्गेट्स आहेत, जे लक्ष आहेत ते कंप्लीट नक्कीच होतील. थोडासा वेळ लागेल पण नक्की होईल. तर बघा हे आता मी जर कंटाळा करून गिवअप करून हे ठेवून दिलं असतं तर हे कपाटही आवरलं नसतं. त्याच्यामुळे मी स्वतःला बूट्स केलं आणि म्हटलं चला हे एक कपा तरी ॲटलिस्ट आवरून घेऊया. आणि हा फायनली कप्पा जो होता माझा आवरून झाला होता, मलाही छान वाटलं. त्यानंतर इथे थोडंसं ना जुने कपडे वगैरे होते तर ते मी काढून घेतले. आणि बघा अशी ही माझी एक बॅग रेडी झालेली आहे. मी हे सगळे डिस्कार्ड करणार आहे कपडे. आणि मला असं वाटतं ना हे करणं, क्लटरिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण दिवसेंदिवस आपण सगळ्या गोष्टी घेतच असतो पण क्लटर मात्र करायला विसरून जातो आणि त्यामुळेच ना आपल्या आयुष्यात आणि घरात गोंधळ निर्माण होत असतो. तर इथे मी दोन प्रोडक्ट जे मागवले होते मीशोवरून तर ते तुमच्यासोबत शेअर करते. हे एक आहे नाईफ चॉपर ज्याला आपण म्हणतो, तर तीनच्या सेटमध्ये आलेला आहे. याची धारही खूप चांगली आहे, प्रिंटही खूप सुंदर आहे, म्हणजे किचनची तुमच्या शोभाही वाढवून देईल आणि खरंच खूप छान आहे, अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. तर मी तुम्हाला इथे जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देईन, तुम्ही नक्की बाय करू शकता जर तुम्हाला हवे असतील. Quality ten out of ten आहे, काही याच्यामध्ये ना काहीच प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे खूप सुंदर आहे, हँडलसुद्धा छान आहेत. त्यानंतर हा नेक्स्ट जो आहे तो लंच बॉक्स आहे, प्रज्ञेसाठी मागवलेला आहे. त्याचा आधीचा लंच बॉक्स खराब झाला होता, सो म्हटलं चला आता हा आपण मागून घेऊया, पुढच्या वर्षी यूज होईल. आणि खरंच खूप छान आलेला आहे, अफोर्डेबल रेंजमध्ये खूप सुंदर असं तीनच्या पार्टिशनमध्ये आलेलं आहे. जेव्हा मुलांना आपल्याला काही वेगवेगळ्या गोष्टी द्यायच्या असतील तर फरक पडतो या, म्हणजे मोठा लंच वेगवेगळा देण्यापेक्षा एक मोठाच लंच बॉक्स एकाच ह्याच्यामध्ये तीन पार्टिशनवाला घेतला किंवा दोन तर फ खूप इझी जातं.
आणि ह्याचे जे रबर्स आहेत ना लीक प्रूफ, ते सु खूप छान आहेत. यूज केल्यानंतरच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही नक्कीच बाय करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आणि कमेंटमध्ये सुद्धा पिन करेन. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. डेली व्लॉगिंग जे आहे टाकणं सोपं नाही आहे, तरीसुद्धा ना या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं फार आवडतं, कारण मला ब्लॉगिंग आवडतं. मग तसंच आहे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला नव्याने काही करायचं असेल ना तर त्यासाठी सगळ्या गोष्टी मॅनेज करणं हे आपल्या हातात असतं. सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपण त्यातून वेळ काढून आपलं लक्ष जे आहे ते आपण नक्की साधू शकतो. असं स्वतःला बहाणा न देता की वेळ नाही आहे, जमतच नाही आहे, ही कामं आहेत, ती कामं आहेत, मुलांना सांभाळायचं आहे, हे ते, असं विचार न करताना प्रत्येक गोष्टीतून ना काहीतरी शिकण्यासारखं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की होम मेकर ही बेस्ट मॅनेजमेंट पर्सन आहे. ती सगळं मॅनेज करू शकते. ती तिचं स्वतःचं ऑफिस मॅनेज करू शकते, घर मॅनेज करू शकते, मुलांना मॅनेज करू शकते, नवऱ्याला सांभाळू शकते, सगळं करू शकते. म्हणून मला असं वाटतं ना, आपण स्वतःला बहाणा न देता आपली इनर पॉवर जी आहे ती ओळखून आपल्याला जे आयुष्यात करायचं ते करूयात आपण. चला, माझा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल.